महाराष्ट्र कुस्तीगीर संघ व अहिल्या नगर यांच्या वतीने सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी राज्यस्तरीय गादी व माती कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब लढत स्पर्धेचे बक्षीस वितरण माजी आमदार अरुण काका जगताप व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाले यावेळी महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ पैलवान महेंद्र गायकवाड हिंद केसरी योगेश दोडके राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप बोंडवे आदी सह मान्यवर उपस्थित होते अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यामध्ये चांगले मल्ल असावे यासाठी सुसज्ज असे तालीम केंद्र उभे करणार आहे कुस्ती खेळाच्या माध्यमातून विचारातून प्रेरणा मिळत असते त्यामुळे चुकीच्या गोष्टी घडत नसतात प्रेक्षकही चांगले विचार घेत असतात मोहोळ परिवाराच्या माध्यमातून मानाची गदा दिली जाते सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा किताब पृथ्वीराज मोहोळ यांनी मिळवला आहे राज्यभरातून आलेल्या पहिलवानांची काळजी घेण्याचे काम कुस्तीगीर संघाने केले आणि चांगल्या कुस्त्या झाल्या

माती पूजनापासून जे लोक योग्य होते आज सगळे या ठिकाणी असणारे काकाची चर्चे असतील गोरखपर्यण असतील सर्वच मंडळ असतील ती सगळी मंडळी गेले बरेच दिवस ती आपली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा यशस्वी झाली पाहिजे आणि चांगली चांगली मला ज्यावेळेस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपली विदर्भाच्या कोपऱ्यापासून तर आत्री कोकणापर्यंत जे जे येतील त्यांच्याकरता अगदी लाल मातीच्या तयारीपासून तो मातीमध्ये जर उतारला तर त्याला कुठेही त्याला इजा झाली नाही पाहिजे आणि माती ही अगदी चांगल्या प्रकारे चांगल्या दर्जाची असली पाहिजे अशा सगळ्या प्रयत्नाकारांची सगळी मंडळी होते माती भूजाचा कार्यक्रम झाल्यानंतर यांनी चांगलं के नियोजन केलं प्रत्येक व्यक्तीने सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याची के जनजागृती केली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला माणूस जसं आपण लाईव्ह केलं ते महाग माध्यमातून ते देखील अनेक लोकांनी पाहिलं लाईफ देखील बरेच लोक पाहत होते तर हे सगळं चित्रीकरण झालं चित्रीकरणाच्या माध्यमातून ते आपण सर्वांनी कृती पाहिजे पण हे सगळं घडत असताना अनेक वेळा महाराष्ट्र क्षेत्र म्हणजे सदुसष्ट म्हणजे सहासष्ट महाराष्ट्र क्षेत्रे आजपर्यंत झाले आणि सदुसष्ट वा महाराष्ट्र केसरी म्हणून हा जो मान मिळाला भोमान मिळाला तो महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज धोर आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झाले कृती अनेक वेळा होत असतात पण प्रत्येक गोष्टीतून मनुष्य तिथून जात असताना काहीतरी तिथून घेऊन गेला पाहिजे म्हणून या वर्षी जसं प्रत्येक वेळेला नवीन मुलांना नवीन लोकांना तिथे येणाऱ्याला प्रेरणा मिळते जो प्रेक्षक कोण घे तो ते पाहतो पाहिल्यानंतर बरेच लोक त्याच्यातून प्रेरणा घेऊन बाहेर जातात जरी तो पायवर नाही झाला पण त्याच्या काही चुकीच्या गोष्टी घडत असतील चुकीच्या काही गोष्टी त्याला व्यस्त असतील त्याच्यात निश्चित काही लोक भेटले की आम्हाला पाहायला मिळतं तसं अनेक लोक सांगतात की आम्ही या वर्षी महाराष्ट्र केसरीला इथं घेतलो तिथं घेतलो ते पाहिलं पाहिल्यानंतर आम्हाला त्याच्यातनं प्रेरणा मिळाली आणि आम्ही आज या गोष्टी बसून बाजूला जोडलं आणि म्हणून कृती फक्त खेळण्यापुरतं नाही महाराष्ट्र केसरीमध्ये पाहण्याकरताना प्रेक्षक वगैरे प्रेक्षक असला तरी ती बरेच लोक तिथून चांगला विचार घेऊन जा आणि त्यामुळं या महाराष्ट्र केसरीचं ते वैशिष्ट्य आहे आणि म्हणून या महाराष्ट्र केसरीमध्ये सुसृष्ट वर्षामध्ये ती देखील आहे की ाच्या माध्यमातून ती गदा देण्याचं काम जी मानाची गदा आपण म्हणतो तर ती देखील या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र केसरीला होती आणि म्हणून ती देखील जरी त्या कुटुंबात जरी असले तरी त्याला स्वतःच कार्यकर्तृंब सिद्ध करावं लागतं आणि पृथ्वीराज पायलांनी ते सगळ्या हजारो नाही लाखो प्रेक्षकांसमोर ते सिद्ध देखील केलेलं आहे त्याच्यामुळं या स्पर्धेच्या माध्यमातून कारण की हे सगळं आपण पाहतो बरेच लोक सांगत असतात राजकीय क्षेत्रामध्ये विशेषतः योगेश भाऊ लोक बरेच वेळ आरोप करत असतात की वारसा लाभला वारसा जरी कोणलाही लाभत असला तरी ते मतातून ते सिद्ध करत असतात आणि मतातून सिद्ध केलं तरी काय लोक फक्त ते मस्ती नाही आता हे काही नवीन राहिलं नाही हे आपल्याकडेच चाललं असं नाही ते देशभरात चाललं तेव्हा फार देशी सिद्ध करण्याची आवश्यकता नसते हे सगळं घडत असताना शेवटी त्या प्रत्येक दे व्यक्तीमध्ये पूजात असताना त्या काला कौशल्य लागत असतात आणि या सगळ्या कला कौशल्यामध्ये आपण पाहतो या संघटना आहेत देशामध्ये दे काम करणे कुस्तीगीर संघटना आहे राज्यामध्ये काम करणे कुस्तीगीर संघटना आहे आणि अवजून सांगायचं म्हटलं तर आपल्या आयल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील सक्षमरित्या काम करणारी ही कुस्तीगीर संघटना आहे त्यामुळे कुठल्याही प्रकार त्याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये देखील जो कष्ट करल त्याला निश्चित रूपाने संघटनेच्या माध्यमातून पाडबळ मिळेल आणि पुढच्या काळामध्ये आमच्या संघटनेचा प्रयत्न एवढा आहे की चांगले बल्लं घडले पाहिजे महाराष्ट्राच्या नकाशावरती अनेक तालमी आज पुणे जिल्ह्यामध्ये विशेषतः त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात तर ज्या ज्या वेळेला जसं आज महाराष्ट्र केसरीचा संघटनेने आम्हाला जो हे केलं महाराष्ट्र केसरी स्पर्धा दिली आपल्या संघटनेचे मी आभार व्यक्त करतो पण ज्या ज्या वेळेला भविष्यामध्ये या पैलवानाच्या बाबतीमध्ये नाव निघल तर आम्ही देखील आता आपण प्रयत्न करतोय की आहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील एक मोठी तालीम आणि एक मोठं केंद्र आम्ही या ठिकाणी उभारणार आहे तिथे चांगले बंद घडले पाहिजे आमचे अनिलदात्यासारखे वस्तद या ठिकाणी आहेत आज जरी वयाच्या सत्तरवी कार्य जरी असले तरी पैलवान श्वजरोव करा या ठिकाणी आहेत म्हणजे प्रत्येक वयोघाटातला माणूस आज या ठिकाणी तयारिंग झाला आमच्या माध्यमातून ते आम्ही प्रयत्न करणार आहे की भविष्यामध्ये या आहिल्या नगरीमध्ये तांनी आजही वळतो आहे पण याला तुमच्या केंद्राचं रूपन आपलं निर्माण करणार फक्त तांनी पुढचं माझं तेव्हा हा ना तिथं एक केंद्र आम्ही उभारण्याचा प्रयत्न करणार आहे की ज्याच्या माध्यमातून या केंद्रातून चांगले मल्ल घडतील आणि ते मल्ल महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं नावलोपी मिळवतील आता महाराष्ट्र कसली होईल करायचं काय ठरवत पण आपला प्रयत्न असला पाहिजे की त्या दिशेनं कधी वाटचाल केली पाहिजे आणि फक्त महाराष्ट्र केसरी पुरतच नाही तर योग्य भाऊ तुमच्यासारखे हिंद केसरी सुद्धा आमच्या आयून धरावे अशा आम्ही मला प्रयत्न करू आज आप्पा या ठिकाणी आणले साहेब संदीप आप्पा त्यांचा मुलगा आता नॅशनलला खेळतो म्हणजे आज त्याची कुस्ती चालू आहे तिथं हे लोक आपल्यामध्ये बघते म्हणजे हे लोकांचं फक्त संघटना नाही फक्त संघटनेवर नाही तर याची जी क्वालिटी या लोकांना कळते बऱ्याच लोक असे आपण पाहतो की संघटनेमध्ये दबा धोरण बसलेला तर आपण पाहतो की एखादा शिकार करायचा म्हणून दबा धरून बसला काही लोक शिकार विक पदाला त्या खुर्शीला न्याय देतात यांना ते बारकाळ माहिती येते आणि बारकाळ माहीत असल्यामुळं आज यांचा मुलगा सव्वाशे किलो वजन काटामध्ये नॅशनल त्या ठिकाणी खेळतो आणि त्याच्या कर्तृत्वाला सिद्ध झाला परिणाम आले हे यांचा मुलं काय जाऊ शकत नाही दोन्ही वेळेस शिक्षण टाकणार योग्य भाऊ देखील मुलगा असं मुलगी जर पाहिले तर ते आजही बारा तेरा वर्षाचे मुलं आहेत पण आजही ते सातत्याने सराव करतात म्हणजे त्यांना जर पाहिलं की या एन्नी तर यावेळी प्रास्ताविक यांनी केले तर निलेश यांनी स्वागत केले आणि उपाध्यक्ष पैलवान शिवाजी चव्हाण यांनी आभार मानले गादी गटातील विजेत्या पैलवानांना महिंद्रा थार गाडी बुलेट स्प्लेंडर व सोन्याची अंगठी देण्यात आली